नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर आज आपण बनवणार आहोत लहान मुलांसाठी snacks recipe. तसं तरी लहान मुले मोठी सगळेच खाऊ शकतात. तर आता मुलांना उन्हाळ्यात सुट्ट्या लागत आहेत, तर उन्हाळ्यात मुलं सारखं काही ना काहीतरी खायला मागत राहत असतात, का तर ते कंटिन्यू घरात असल्यामुळे त्यांना भूक पण लागते. तर आपण आज त्यांच्यासाठी छान अशी snacks recipe बनवणार आहोत. तर इथे आपण बनवणार आहोत besan gathiya. ही जी शेव आहे जनरली आपल्याला फरसाणमध्ये पाहायला मिळते, तर आज ती शेव आपण इथे घरी बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला इथे काय लागणार आहे, तर मी इथे घेतलेलं आहे एक वाटी बेसन. तर इथे एक वाटी बेसन, त्याच वाटीच्या साहाय्याने आपल्याला थोडंसं मैदा घ्यायचा आहे, म्हणजे अर्ध्या वाटीपेक्षाही तो कमी घेतलेला आहे मी. त्यानंतर याच्यामध्ये मिक्स करणार आहोत हळद, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, मी एक चमचा मीठ घेतलेला आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये एक चमचा जो आहे ओवा घालणार आहोत, ज्याला अजवाईन म्हणतात. तर तो आपण इथे छान असं कुस्करून टाकणार आहोत, जेणेकरून जी शेव आहे तिला खूप छान असं फ्लेवर येईल. आता याच्यामध्ये आपण तेलाचं मोहन न घालता आपण तेल आणि पाण्याचं मिक्सचर एकत्र करणार आहोत. तर इथे मी काय केलेलं आहे, एक वाटी तेल घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही, थोडंसं कमी आहे एक वाटीला, एक वाटी घेतलं तरी चालेल. त्यानंतर त्याच वाटीच्या साहाय्याने एक वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर आता ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि हे आपल्याला मिक्सरला बारीक बारीक म्हणजे की हे आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे, हे मिक्सचर आहे. आणि ह्याच्यात मी थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे. तर बघू शकता या दोघांचं मिश्रण कसं झालेलं आहे. तर आता हे जे मिश्रण आहे हेच आपल्याला बेसनमध्ये मिक्स करायचं आहे. तर तुम्हाला थोडं थोडं ते मिक्स करायचं आहे, एकदम घालू नका, काय होईल पूर्ण पीठ जे आहे पातळ होईल. तर थोडं थोडं करून मिक्स करा आणि पीठ मळून घ्या. तर हे जे पीठ आहे आपल्याला जास्त घट्ट मळायचं नाही आहे आणि खूप पातळ पण नाही करायचं आहे, एकदम सॉफ्ट बनवून घ्यायचं आहे की म्हणजे इझिली आपली जी शेव आपण बनवणार आहोत ती शेवग्यातून छान अशी खाली आली पाहिजे त्याची तार, आणि ते आपल्याला तुटली पाहिजे अशा पद्धतीने. तर आपल्याला हे पहिल्यांदा मळून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने त्याला मळून घ्यायचं आहे आणि थोडं थोडंसं जे मिश्रण आहे आपलं तेच घालून त्याला चुरायचं आहे. बघू शकता तुम्ही, एकदम घालू नका, एकदम घातलं तर काय होईल, खूप पातळ होईल. त्याच्यामुळे आपल्याला थोडं थोडंसं पाणी जे आहे आपण मिश्रण तयार केलेलं ते मिक्स करायचं आहे. बघू शकता एकदम सॉफ्ट असे आपले इथे पीठ झालेलं आहे तयार.
तर अशाच पद्धतीने आपल्याला हे पीठ बनवायचं आहे. बघू शकता बेसन पूर्ण बेसन आहे, फक्त आपण थोडासाच मैदा ॲड केलेला आहे, त्याच्यामुळे पीठ असं पूर्ण चिकटते हाताला. बघा त्याला मी चुरून चुरून खूप छान आणि असं सॉफ्ट केलेलं आहे. तर आपण पीठ एक पाच मिनिटासाठी ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण गॅसवरती तेल गरम करायला ठेवूयात. तर तेल गरम झाल्यानंतर आपण साईडला मग आता बनवून घेऊयात. तर इथं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर बघू शकता पीठ छान असं झालेलं आहे. बघा एकदम सॉफ्ट असं, अजिबात त्याच्यात गाठ नाही आहे, काहीच नाही आहे, खूप छान आणि सॉफ्ट झालेलं आहे. तर आता इथे मी घेतलेला आहे शेवगा. तर ह्या शेवग्यामध्ये आपलं जे चकलीची साचा असतो त्याच्या साहाय्याने आज आपण इथं बेसन गाठिया बनवणार आहोत. तर शेवग्याला तेल लावून घ्या, जेणेकरून काय होईल की पीठ जे आहे शेवग्याला चिटकणार नाही आणि व्यवस्थित त्याची शेव पडेल. आणि पीठ घेतानाही तुम्ही हाताला तेल लावा, जेणेकरून पीठ आपल्या हाताला पण चिटकणार नाही, कारण कसं बेसनाचं पीठ आहे ते आणि एकदम सॉफ्ट मळलेलं आहे, त्याच्यामुळे ते चिटकू शकतं. तेल लावलं तर अजिबात चिटकणार नाही. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला शेवग्यामध्ये ते भरून घ्यायचं आहे. त्यात आपला शेवगा इथे भरून रेडी झालेला आहे. तर आता आपण चेक करूया आणि झाकण लावून शेव छान अशी पडते का आपण ते पण पाहूयात. तर त्यात आपला शेवगा रेडी झालेला आहे. तर शेवगा जो आहे ते रेडी झालेला आहे. बघू शकता आता तुम्ही चेक करा, तर छान अशी शेव बाहेर येत आहे आणि आपली कढई जी आहे सॉरी तेल जे आहे गरम झालेलं आहे चांगल्या प्रकारे. आता आपल्याला इथे तेल चांगलं तापून घ्यायचं आहे आणि मग स्लो गॅसवरती आपल्याला बनवायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही तेलात शेव सोडून घ्या. एक तर तुम्ही सिंगल सिंगल त्याची तार सोडू शकता किंवा एकदमच कढईमध्ये सोडून मग त्याला तुम्ही बाहेर तळल्यानंतर थंड झाल्यावरती कुस्करू शकता. तर खूप छान ही शेव बनते आणि हिचा आपण यूज करू शकतो की फरसाणमध्ये वगैरे स्नॅक्समध्ये खाऊ शकतो. लहान मुलं खूप आवडीने खातात. तर खूप छान आणि एकदम खुसखुशीत अशी ही शेव बनते, बघू शकता तुम्ही. तर अशाच पद्धतीने आपण राहिलेले जे पीठ आहे तर त्याचेही आपण त्याची बनवून घेणार आहोत शेव. तर इथं छान अशी ब्राऊन झालेली आहे. तर हिला आपल्याला एकदम स्लो गॅसवरती तळून घ्यायचं आहे, कारण ती पूर्ण बेसनाची बनली असल्यामुळे तिला तळायला किंवा तिला असं सॉफ्ट व्हायला वेळ लागणार आहे. जर तुम्ही खूप फास्ट गॅस केला आणि तेल जास्त तापलेलं असेल तर काय होईल, ते करपेल किंवा खूप ब्राऊन होईल, पण ती पूर्णतः तळली जाणार नाही, एकदम कच्ची राहील आणि खुसखुशीत होणार नाही. त्यामुळे जितकं तुम्ही स्लो गॅसवरती तिला छान असं तळाल तितकी ती छान होईल आणि एकदम खुसखुशीत होईल. बघू शकता.
तर इथे आपली पूर्ण शेव जी आहे बेसन गाठीया रेडी झालेली आहे. तर आता आपण ह्याला हाताने छान असं कुस्करून घेऊ. बघू शकता किती सॉफ्ट झालेली आहे, एकदम खुसखुशीत झालेली आहे ती, अजिबात कडक झालेली नाही आहे आणि थंड झाल्यावर तर अजून छान लागते ती. तर अशा पद्धतीने तुम्ही जे आहे तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करू शकता. माझी रेसिपी कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर पण करा. असे छान छान रेसिपीज तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. बघू शकता इथे आपली बेसन गाठीया खूप छान तयार झालेली आहे आणि खायला इतकी खमंग लागते की. Thank you guys.